नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर रोज कोंबडे कटतायत आपले, विकत नाही ते 400, 350, 400पर्यंत देतो आहोत आपण. तर तुम्हाला दाखवते, पिल्ले बाहेर सोडलेत आताच मी आंबेजोगाईहून आले. बघा किती घाण केलं हे पाणी. आता हे स्वच्छ करायचं आहे मला आणि ह्याच्यात भरायचं. आपला व्हिडिओ करणं झालं की पाणी स्वच्छ. बघा इथं कशी घाण आहे. ही रोज अशी घाण करतात कोंबड्या. आणि तुम्हाला दाखवते की कशी रूम असते, नंतर स्वच्छ केल्यानंतर कशी दिसते ती पण दाखवते तुम्हाला परत. तर हे बघा अशा लेंड्या असते आता. आणि स्वच्छ करायचं, झाडून काढायचं, असं माझं काम असतं दररोजचं. तर तुम्हाला शेळ्या पण दाखवते कशीची आहे की चावी टाकली का कुट्टी खायला? कुट्टी केली आताच. ज्वारीचं उगवलं होतं सोयाबीनमध्ये, ते कट करून आणले. आणि बघा गोजिरी तर छान दुपारी सोडतो बाहेर हिला, म्हणजे जरा पाय मोकळे होते, फिरती मस्त. आणि बघा शेळ्या कशा खायला लागल्या. तर ब्रीडर बघा कसा आपला छान दिसायला लागला आता. आणि शेळ्याला वेगवेगळं खायला जर असलं तर मस्त खात्यात शेळ्या. एकच एक खायावं वाटत नाही त्यांना, तेवढं आवडत नाही. तर काल आमच्याकडं खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे. तुम्हाला दाखवते इथं कसं ह्या उकंडीत पाणी बघा किती आले. आणि ही जमिनीतल्या जमिनीत आले, असं कुठून सोडलेलं नाही पाणी आपण. तर असं पाणी आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की मुक्त शेळ्या असतात. आपण जर मुक्त शेळ्या घेतल्या तर त्या शेळ्यांना बंदिस्त कसं करावं. आपल्याला जर बंदिस्त शेळीपालन करायचं आहे आणि आपण मुक्त शेळ्या घेऊन जर करायचं ठरवलं तर कसं करावं, ह्याबद्दलचा व्हिडिओ आहे आजचा. तर नक्कीच कमेंट करून सांगा की कसा वाटला. तर सुरुवात करते. मुक्त शेळ्या समजा आता आपण जर बाहेरून लांबून, आमच्याकडं तर बंदिस्त शेळीपालन कुणाकडेच नाही, तर आम्हाला बंदिस्त शेळ्या मग घ्यायच्या म्हणलं तर मग अवघड जातं. हे बघा, ही ब्रीडर आणलाय, तर ही ब्रीडर आणायला आम्हाला 3000 रुपये लागलेत घरापर्यंत आणायला, आणि त्याची किंमत वेगळी. तर नुसते आणण्यासाठी ट्रॅव्हलिंगसाठी पैसे खर्चण्यापेक्षा मुक्त शेळ्या घेऊन तुम्ही शेळीपालन सुरू करू शकता. तर मुक्त शेळ्यांना बंदिस्त कसं करायचं ह्याबद्दल मी आज सांगणार आहे. तर खरं तर पाटीपासूनच सुरुवात करायला पाहिजे. पाटी 8-9 महिन्याच्या आणल्या तरी चांगलं राहते, पण कुणाकुणाला वाटते की पाटीला जरा वेळ लागते. तर त्याच्यामुळं तुम्ही जर एखाद्याला वाटलं की आपण शेळ्या मोठ्या आणाव्या आणि शेळीपालन मोठ्या शेळ्यापासूनच सुरुवात करायची, तर तुमची इच्छा तुमच्या बजेटनुसार तुम्ही 5, 7, 8, 10 अशा, पण 10पर्यंतच आणा शेळ्या, कारण अचानक शेळीपालन सुरू करणाऱ्या माणसाला तेवढी दगदग सहन होणार नाही. शेळ्या दिसायला लहान दिसतात पण त्यांना खूपच परेशान करतात शेळ्या, खायला खूप चांगलं लागते त्यांना. आणि आता जर चारा टाकला आणि थोडा खाऊन लगेच त्या बाजूला सरकतात, तेवढं त्यांना एक ते एक खाऊ वाटत नाही, तर सतत वेगवेगळं खायची इच्छा असते त्यांची. तर शेळीपालन नेहमी दिवाळीच्या टायमाला म्हणजे नोव्हेंबरमध्ये सुरू केलं जावं. म्हणजे कसं उन्हाळा पावसाळ्यात जर लावलेला तुम्ही चारा आहे बंदिस्त शेळीपालनातला, तर ती चारा पण खायला येते आणि शेळ्यांना खायला झालेस तुमचं 75% ओझं कमी होते. तर समजा तुम्ही शेळ्या आणल्या नोव्हेंबरमध्ये, 10 आणल्या समजा, अगर 8 आणल्या, तर काय करायचं की सलग 15 दिवस शेळ्या फिरवायच्या, सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास, 2-2 तास शेळ्यांना फिरवायचं, सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास, 15 दिवस असं करायचं. आणि 15 दिवसानंतर फक्त एकच टाईम फिरवायच्या पुढचे 15 दिवस. तर एक टाईम आधी 2 टाईम फिरवायच्या, पुन्हा एक टाईम फिरवायच्या आणि त्याच्यानंतर एक दिवस आड करून शेळ्या फिरवायच्या. त्याच्यानंतर हळूहळू 2-3 दिवसाला एकदा सोडायच्या, मग सोडायच्याच नाहीत. तर असं करून हळूहळू हळूहळू शेळ्यांना पण कळत नाही की आपण कधी बंदिस्त झालो ते, आणि आपल्याला पण लई जास्त परेशान व्हावं लागत नाही. कधी कधी जर शेळी गाभण असली तर पिल्ले पण फेकू शकते, गाभड पण शकते. तर त्याच्यामुळं शेळ्यांना मानसिकता शेळ्यांची जपणं गरजेचं असते. म्हणजे कोणत्या पण जनावर असो की माणूस असो. आता आमच्या इथं गावात खूप माणसं गावाकडे राहते, तर म्हातारे माणसं आणि त्यांचे मुलं पुण्या मुंबईला राहते, तर ते इनवते तर मुलं की चला आमच्यासोबत, तुम्ही इथं राहू नका एकटं. पण एकटं राहतेत, हातानं करून खातेत, पण पुण्या मुंबईला राहत नाही ते. तर त्यांना गॅसवरचं खावं वाटत नाही पुण्यातलं, परत मुंबईतलं, असं बाहेरच्या ह्याच्यातलं शहरातलं. तर तसं असतंय. फिरस्ती शेळी पालनात फिरलेली शेळी वेगवेगळा चारा खाल्लेला असते आणि एकच एक चारा आपण टाकतो, तर त्याच्यामुळं तेवढं त्यांना आवडत नाही. तर फिरस्ती शेळी पालनातल्या शेळ्या बंदिस्त कशा कराव्या याबद्दलचा व्हिडिओ आहे हा माझा. तर आवडला तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.